नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahmasatya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण ज्या ह्याच्यात आलेलो आहोत त्या ह्याच्यामध्ये आपण ब्राह्मणांबद्दल वगैरे बरंच काय आपण बोललो, विद्वान ब्राह्मणाबद्दल किंवा ब्राह्मणाचं ट्रेट काय वगैरे हे सगळे आपण विषय बोललो. आजचा विषय म्हणजे आता हे ठीक आहे की आपण जे काय बोललो त्याच्यावर, पण आजचा विषय म्हणजे आपण वरती कसं येता येईल आपल्याला. अनेक मार्ग आहेत, त्याच्यामध्ये व्यवसाय हा एक मार्ग आहे. या व्यवसायामध्ये आपण वरती येऊ शकतो, संघटितपणे व्यवसाय करू शकतो आपण, आणि संघटितपणे व्यवसाय करून आज आपण वरती येऊ शकतो. ज्यांना कोणाला व्यवसायामध्ये वरती यायचं असेल, ज्यांना कोणाला आपला आपलं प्रोडक्ट खपवायचं असेल, त्यांना आम्ही ब्रह्मसत्यच्या माध्यमातून मदत करू शकतो. म्हणजे parshuram आर्थिक विकास महामंडळ निघालेलं आहे, त्याच्यातनं जी काही मदत करता येईल ती मदत करू, आणखीन काही दुसऱ्या मार्गाने मदत, पण तुमचं प्रोडक्ट कसं मॅक्झिमम खपवता येईल त्याच्यासाठी आपण डेफिनेटली मदत करू. म्हणजे मागे आम्ही एक ॲप पण काढलं होतं, पण ते माझ्याच काही गोष्टींमुळे सातत्य नसल्यामुळे, कारण माझे व्यावसायिक काही गोष्टी असल्यामुळे माझं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. पण असंच आपण एक ॲप काढून आपण आपलं प्रोडक्ट लॉन्च करू शकतो. आणि हे मला म्हणजे जसं इतर संघटना आहेत, मी कोणाची नावं घेत नाहीत, पण ज्या व्यावसायिक संघटना आहेत की ज्या त्यांच्या मेंबरशिप घेऊनच त्यांना मदत करतात लोकांना, काय पण ते मदत करतात म्हणजे काय, फक्त मेंबरशिप घेतात, त्यांचा व्यवसाय वाढीसाठी काय करतात मला माहीत नाही, कारण त्याच्यावर मी टिप्पणी करणार नाही. पण आणि आर्थिक मदत करणारे किती लोक आहेत ब्राह्मण, तर आपल्याला आर्थिक मदत करणारेसुद्धा ब्राह्मण स्रोत वाढवायला पाहिजेत. तसंच आपलं प्रॉडक्ट कसं मॅक्झिमम विकलं जाईल याच्यामध्ये आपल्या भारतात आलं, परदेशात आलं, कारण परदेशातसुद्धा आपली लोकं आहेत, तर परदेशातसुद्धा आपल्याकडे जो डेटाबेस आहे त्या डेटाबेसच्या माध्यमातून आपल्याला काय करता येतं आपण बघू शकतो. त्यामुळे तुम्ही तुमचा व्यवसाय आत्ता ऑलरेडी करत असाल काय, तर तो व्यवसाय काय करतात, कसा करतात, आणखीन त्याचं प्रोडक्ट काय आहे, कुठल्या भागात करतात काय, आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे असणारी लायसन्सेस काय आहेत. कारण आपण तुम्हाला मदत करायचं म्हटल्यावर हे लायसन्सेस पण हा एक विषय आहे. आता सगळेच प्रोडक्शनमध्ये जात नाही, काही लोकं सर्व्हिसेसमध्ये पण जातात. तर आपल्या लोकांना सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपल्याला काय करता येऊ शकतं आहे, आपल्याला ह्याच्यातनं आपल्याला आर्थिक बळ कसं निर्माण करता येऊ शकेल. आणि आज आपण काही नाही म्हटलं तर साडेबारा लाख उमऱ्याचं ब्राह्मणांचं मार्केट आहे. महाराष्ट्रापुरतंच बोलायचं म्हटलं तर साडेबारा लाख उमऱ्यापुरतं महाराष्ट्राचं मार्केट आहे, आणि इतर म्हटलं तर मोठं मार्केट आहे, परदेशात म्हटलं तरी मोठं मार्केट आहे आपल्याकडे. तर ह्या मार्केटमध्ये कसं पेनिट्रेट होता येईल आपल्याला, कोणी कन्सल्टंट असू शकतं, कोणी आर्थिक मदत करायची म्हटली तर ती कशी मदत करता येईल, त्याचे पैसे परत कसे फेडले जातील, याचं पण म्हणजे ब्रह्मसत्याच्या माध्यमातून काही केलं तर ब्रह्मसत्य त्याच्यामध्ये तुम्हाला मदत पण करेल. तर हे करण्यासाठी म्हणून माझं तुम्हाला प्रामाणिक मत आहे की आपण तुम्ही काय काय व्यवसाय करतात, कस कुठला व्यवसाय करतात, कसा करतात, तुम्हाला काय गरज आहे, याचं मला तुम्ही मी माझी मेल I D देतो, त्या मेल I डीवर तुम्ही ते पाठवा आणि त्या पा मेल I डीवरनं आपण तुम्हाला मदत करू शकू. कशी मदत करता येईल ते बघू आपण तुमच्याशी. तसंच जसं मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की आता लोकांच्या हे सुरू झालेलं आहे, काय म्हणतात त्याला, ॲडमिशन सुरू झालेले आहेत, लोकांना पैशाची मदत लागणार आहे, हुशार मुलांना पैशाची मदत लागणार आहे. माझे माझी प्रामाणिक इच्छा आहे, मला कोणीही मला पैसे पाठवायचे नाहीत. मी सांगेल त्या कॉलेजला त्या मुलासाठी पैसे पाठवायचे. कोणीही इंडिव्हिज्युअल कुठल्या मुलालाही पैसे देऊ नये. काय त्याच्या डायरेक्ट कॉलेजला किंवा ह्याला पैसे द्या तुम्ही. कोणी परदेशी जाणार असेल तर आपल्याकडे एक व्यक्तिमत्व आहे की जे एक हजार डॉलरपर्यंत मदत करतात. तसंच इतर काही संघटना आहेत ज्या मला माहिती आहेत की त्या काही परदेशी जाणाऱ्या मुलांना पैसे देऊ शकतात. म्हणजे मी काही लोकांना मिळवून दिलेली आहेत ही अशी सगळी. तर काय आहे तुम्ही मला मेलवर पाठवलं तर मेलवरनं मी तुम्हाला म्हणजे मेल वाचून मी तुम्हाला त्याच्यावर कोणाशी कसं करता येईल ते बघू. मेलमध्ये तुमचा फोन नंबर देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला मुलांना शिकवायला पण पाहिजे. आपल्यामध्ये जो कोण स्टेशनरी विकत असेल किंवा स्टेशनरी बनवत असेल, वह्या बनवत असेल कोणी, तर त्यांनी पुढे यावं. त्याच्याकडनं आपण बल्कमध्ये विक घेऊन आपल्या लोकांना कसं विकता येईल बघू. म्हणजे कुठलंही प्रॉडक्ट आपण त्याला बल्कमध्ये घेऊन आपण कसं काय करता येईल आपल्याला. तर हे आता हे तर काय आपल्याला नावं ठेवणारे लोकं आहेतच, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. म्हणजे एक कोणतरी पी के नावाचं काहीतरी व्यक्तिमत्व आहे, त्यांनी मला सांगितलं की गडकरींनी कोणाचा सत्कार केला इथे पुण्यामध्ये. मला उलटं विचारायचं आहे की पुरुषोत्तम खेडेकरांनी त्या व्यक्तीला, पुरुषोत्तम खेडेकरांनी ब्राह्मणाबद्दल काय लिहिलेलं आहे त्यांच्या पुस्तकामध्ये आणि त्या हायकोर्टाने त्यांना लाथ घातल्यानंतर त्यांनी हायकोर्टात जाऊन माफी मागितली, हेही सगळ्यांना माहिती आहे. पुरुषोत्तम खेडेकरांचा जो अनुयायी आहे प्रवीण गायकवाड, त्याला आत्ता अक्कलकोटमध्ये त्याची काय परिस्थिती झाली हे सगळं मला त्याच्यावर बोलायचं नाही. पण पुरुषोत्तम खेडेकरांना स्वतःचा सत्कार करण्यासाठी नितीन गडकरी कशाला लागले? एवढा ब्राह्मणाचा तिरस्कार आहे तर नितीन गडकरींकडनं सत्कार करून घ्यायचा नव्हता ना.
आणि पुरुषोत्तम खेडेकरनी एवढं मराठ्यांसाठी केलं म्हणतात, तर ते पुरुषोत्तम खेडेकर त्याच्यावर एक पण वेगळा व्हिडिओ बनवेल मी, आज ह्याच्यामध्ये घेणार नाही, पण फक्त हे उत्तर द्यायचं होतं म्हणून मी ह्या माध्यमातून उत्तर दिलं. तर व्यवसाय वृद्धीसाठी आणखीन मुलांना मदत करण्यासाठी म्हणून कृपया पुढे या. माझे मेल I D मी देतो, त्या मेल I डीवर तुमचं काय म्हणतात त्याला हे टाका, तुमच्या काय म्हणजे मेल I डीवर तुमचे डिटेल्स पाठवा, फोन नंबर पाठवा, कारण त्या फोन नंबरमध्ये काही इथे फोन नंबर देऊ नका, त्याचा दुरुपयोग होऊ शकतो आणि त्याची मी जबाबदारी घेऊ शकत नाही. मी मेल I D देतो, त्या मेल I डीवर तुम्ही अवश्य पाठवा. आपण डेफिनेटली त्याच्यावर जे काय चांगलं करता येईल, आपल्याकडे खूप चांगली लोकं आहेत, खूप काय चांगली कन्सल्टंट लोकं आहेत. काय या इतर संघटना ज्या आपण आहेत की ज्या व्यवसायासाठी मदत करतात त्यांची आपण मदत घेऊ शकतो. आणि एक लक्षात घ्या, प्रत्येक ब्राह्मणाने प्रत्येक ब्राह्मणाला मदत करावी हे, आणि ब्राह्मणाला देताना दोन पैशाचं तुम्ही हे कमी घ्या ना. आपण काहीतरी इंजिनिअरिंगमध्ये मोठं काही करू शकत असो तर आपण ह्या सगळ्या लोकांना ॲप्रोच होऊ, आणखीन त्यांच्याकडनं संघटित वृत्त ह्याच्यात काय करता येऊ शकतं आपण बघूयात. क्लस्टर ब्राह्मण क्लस्टर बिझनेस काय करता येऊ शकतो का बघूयात आपण. त्याच्यासाठी सुद्धा एक व्यक्तिमत्व आहे माझ्याकडे, ते करू शकतील. तर आपण, कारण आपल्याला पुढे यायला पाहिजे, आपल्याला आरक्षण नाही आहे. आज बहात्तर टक्के आरक्षण आहे आणि अठ्ठावीस टक्केमध्ये सुद्धा आपण सगळे येत नाहीत, कारण त्याच्यातसुद्धा वेगळी वेगळी आरक्षण आहेत. म्हणजे मिलिटरीवाल्यांचं आहे, दिव्यांगांचं आहे, अनाथांचं आहे, म्हणजे ही द्यायला पाहिजेत, याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे. म्हणजे मी आरक्षणाचा विरोध करत नाही आहे, त्याला काय करायचं ते आपण मी वेगळा व्हिडिओ बनवेल पुढचा, त्याच्यामध्ये मी माझी मतं मांडेल, तुम्ही पण तुमची मतं मांडा. पण आज आपल्याला वरती येण्यासाठी काय करायला पाहिजे याच्याबद्दल हे असेल तर मला तुम्ही दिलेल्या खालच्या मेल I डीवर सगळे तुमचा तपशील पाठवा. आज एवढंच, धन्यवाद.